खोटारडे कुठले, वन नेशन वन इलेक्शनची वल्गना करताय आणि चार राज्यात निवडणुका घेत नाहीत, संजय राऊतांचा पीएम मोदींना टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात वन नेशन वन इलेक्शनवर भाष्य केलं होतं आणि त्यानंतर शुक्रवारी निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुकांची घोषणा केली. 2019 साली हरियाणा आणि महाराष्ट्रात एकाच वेळी निवडणुका पार पडल्या. मात्र यंदा दोन्ही राज्यात वेगवेगळ्या निवडणुका पार पडणार आहेत. महाराष्ट्रात दिवाळीआधी राज्यात निवडणुका पार पडतील असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र आता दिवाळीनंतर महाराष्ट्रातील निवडणुका पार पडतील असं स्पष्ट संकेत निवडणूक आयोगाने दिले आहेत. आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केला आहे. संजय राऊत म्हणाले की नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतायत की वन नेशन वन इलेक्शन, ते चार राज्यातल्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत. झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र या राज्याच्या निवडणुका जे सरकार एकत्र घेऊ शकत नाही ते वन नेशन वन इलेक्शनच्या वल्गना करत आहेत. खोटारडे कुठले, लोकांना मूर्ख बनवत आहे. महाराष्ट्रात आणि झारखंडमध्ये तुम्हाला हरण्याची भीती आहे.
निवडणुका लावा, आम्ही तयार आहोत.
असं आहे की नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतात वन नेशन वन इलेक्शन. काय वन नेशन वन इलेक्शन? ते चार राज्यातल्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत. हा, झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र ही फक्त चार राज्याच्या निवडणुका जे सरकार एकत्र घेऊ शकत नाही ते वन नेशन वन इलेक्शनच्या वल्गना करताय. खोटारडे कुठले, हा, लोकांना मूर्ख बनवताय. महाराष्ट्रात तुम्हाला हरण्याची भीती आहे, झारखंड तुम्हाला हरण्याची भीती आहे, म्हणून तुम्हाला जास्त वेळ हवाय, म्हणून तुम्ही या दोन राज्यातल्या निवडणुका घ्यायला तयार नाही. तुम्हाला ते काय तुमची लाडकी बहीण योजनेचा अजून एक हप्ता महिलांना द्यायचा आहे लाच म्हणून, म्हणून तुम्ही इलेक्शन घेत नाही आहे. नाही तर घ्या ना वेळेत इलेक्शन एकत्र. तुम्ही वन नेशन वन इलेक्शन म्हणताय ना, सुरुवात करा. या चार राज्यांच्या निवडणुका घ्या, करा मागणी devendrafadnaviसांनी. मोदी खोटं बोलतात लाल किल्ल्यावरून, लाल किल्ल्यावरून खोटं बोलणारा प्रधानमंत्री. वन नेशन वन इलेक्शन, महाराष्ट्राचे इलेक्शन तुम्ही घेऊ शकत नाही, झारखंडची घेऊ शकत नाही, चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही आणि मोठे आलेत वन नेशन वन इलेक्शन करायला सोडून द्यावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.